हेरले हायस्कूल हेरले वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांची जयंती साजरी. हातकणंगले तालुक्यातील हेरले हायस्कूल हेरले वतीने मोठ्या उत्साहात लालबहादूर शास्त्री व राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी राष्ट्रपिता महात्मा गांधी व माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण तसेच पूजन मुख्याध्यापक PR Shinde व सफाई कामगार ग्रामपंचायत हेरले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी परिसरातील स्वच्छता मोहीम घेण्यात आली. तसेच हेरले ग्रामपंचायतचे मनोज लोखंडे, राजेश साळुंखे, दिलीप जाधव, सुनील चावरेकर, बायनाबाई लोखंडे, आशा लोखंडे यांचा शाळेच्या वतीने शाल व पुष्पहार देऊन सन्मान करण्यात आला. शाळेमध्ये महात्मा गांधी जयंतीनिमित्त वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रम प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक PR Shinde यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक शिक्षक SR Patil यांनी केले व आभार ग्रंथपाल UR Patil यांनी मानले. या कार्यक्रम प्रसंगी विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. सत्यासाक्षी न्यूजसाठी हेरलेहून संदीप कोले.